नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजच्या विषयामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पक्षकारानं कोर्टामध्ये गेल्यानंतर कसं वागलं पाहिजे ह्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ज्यावेळी आपल्या केसेस असतात, आपली जी काही कामं कोर्टामध्ये असतात, त्यानंतर पक्षकार हा कोर्टामध्ये गेल्यानंतर कसा वागला पाहिजे ह्याच्या संदर्भात आपण बोलत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये जाता त्यावेळी कोर्टामध्ये जात असताना सभ्यपणानं वागलं पाहिजे. कोर्टाचे जे काही नियम आहेत कायदेशीर, त्या नियमांचं कुठं उल्लंघन करता कामा नये. नियमाचं काटेकोरपणे तुम्ही पालन केलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या वकिलांच्या संपर्कात तुम्ही सतत राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर काही कायदेशीर गोष्टींची तुम्ही पालन करणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचं आहे कसं वागावं यासाठी साधारण एक सात मुद्दा आहेत आणि कोणत्या गोष्टीचं उल्लंघन करू नये, काय करू नये ह्यासाठी पाच मुद्दे आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, कोर्टामध्ये जर तुमची केस असेल, तारीख असेल तर तुम्ही तारखेला वेळेवर हजर राहणं गरजेचं आहे. साधारणपणे कोर्ट न्यायाधीश हे आपल्या ठिकाणी खुर्चीवर साडे दहा वाजता करेक्ट येत असतात, त्यावेळी तुम्ही सव्वा दहा वाजता मेहरबान कोर्टात हजर राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या वकिलांच्या सोबत सतत कोर्टात तिथं हजर राहणं गरजेचं आहे, कारण वकिलांना अनेक तारखा असतात, पण तुम्ही गेल्यानंतर आधी तुमची हजेरी क्लार्ककडे लावून त्या कामामध्ये तुम्ही वेळेवर राहणं गरजेचं आहे. त्यानंतर पक्षकारांची गर्दी होत असते, पण तुम्ही जाऊन गर्दी जरी असेल तरी क्लार्ककडे जाऊन शांत जाऊन हळू आवाजात जाऊन तिथं कुणालाही डिस्टर्ब होऊ नये अशा पद्धतीनं आधी तुमची हजेरी लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा दुसरा मुद्दा असा आहे, शिस्त आणि आदर. महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही आला गडबडीनात गेला, हजेरी लावला, मोठ्यानं बोलायला लागला तर अशा गोष्टी करू नका. प्रत्येक पक्षकाराचा आदर करा, प्रत्येक वकिलांचा आदर करा. आणि ज्यावेळी तुम्ही कोर्टाच्या आत पायरी ठेवताय, महत्त्वाची गोष्ट जर समजा डायसवर न्यायाधीश हजर असतील तर त्यांच्या पाया पडाय तुम्ही विसरू नका, त्यांना हात जोडून पाया पडा. कारण विषय असा असतो, त्या व्यक्तीला आपण पाया पडत नसतो, जी न्यायदानाची खुर्ची असते त्याच्या आपण पाया पडत असतो. त्यामुळं लवकरात लवकर न्याय मिळण्याची प्रक्रिया पूर्ण होत असते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की न्यायाधीशांना तुमच्याविषयी एक आदरयुक्त स्वभाव निर्माण झालेला असतो. त्यांना वाटते की हा पक्षकार अतिशय चांगला आणि प्रामाणिक आहे, त्यामुळं मान सन्मान हा न्यायाचा हा राखणारा पक्षकार आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षकारानं न्यायाचा आदर केला पाहिजे आणि न्यायालयाची जी शिस्त आहे ती पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नियमाप्रमाणे क्रमानं तुम्ही व्यवस्थित जावा, क्रमानं हजेरी लावा, घाई गडबड करू नकोसा. सगळ्यांच्या पुढे जाणे, धक्काधक्की करणे, बाजूला सारणे, मोठ्या आवाजात बोलणे, मोबाईल फोन घेऊन आत जाणे, ते व त्याचा रिंग मोठ्या आवाजात असणे. पहिल्यांदा कोर्टात गेला की तुमचा मोबाईल सायलंटवर ठेवा, नसेल तर मोबाईल बंद ठेवा. जर कोर्टांच्या शिस्तीचं उल्लंघन केलं असा तर तुमचा मोबाईल काढून घेऊ शकतात किंवा तुम्हाला पाचशे ते हजार रुपये दंडसुद्धा करू शकतात किंवा दिवसभर तुम्हाला बसून तिथं राहण्याची शिक्षासुद्धा केली जाते. त्यामुळं शिस्त राखणे, पालन करणे, कोर्टाचा आदर करणे, तिथल्या क्लार्काचा आदर करणे, सर्व गोष्टींचं तुम्ही शिस्त पाळली गेली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो ते तुम्ही शांत राहिलं पाहिजे. कोर्टामध्ये कामकाज चालू आहे, तुम्ही आत कोर्टामध्ये बसलाय, इकडल्याशी बोल, तिकडल्याशी बोल, ह्या पक्षकाराशी बोल, वकिलाला तुमचा वकिलांशी मोठ्यानं बोल, जास्त असल्या काय प्रकार तुम्ही करू नका. कोर्टात गेल्यानंतर एकदा जज साहेबांना, न्यायाधीशांना तुम्ही हात जोडून शांत बसल्यानंतर फक्त तिथलं वातावरण काय काय चाललंय, काय नाही चाललंय, दुसऱ्या पक्षकाराशी केस चालू असेल तर ते तुम्ही समजावून घ्या. आपल्या बाबतीत केस चालू असेल तर आपल्याला कुठले मुद्दे मांडावे लागतात, त्यांच्यानं तुम्हाला आणि काय शिकायला मिळते का बघा. पण कोर्टामध्ये शांतता पाळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचं पान खाणे, चघळत बसणे, तंबाखू खाणे, चघळत बसणे, काहीतरी तोंडात टाकून तिथं चघळत बसणे, कुठंतरी आपण सार्वजनिक ठिकाणी बसलो अशा पद्धतीने बसणे, असल्या काही प्रकार तुम्ही करू नका. तिथं शांतपणे बसा. जर तुम्हाला तिथं बसू वाटत नसेल तर सरळ कोर्टाच्या बाहेरून बसा. पण कोर्टाच्या बाहेरून तुम्ही गेलेला असताय तारखेला, कोर्टाच्या तरी बाहेरून बसून चालेल का? तर आपली केस आहे, आपल्याला तिथं प्रामाणिकपणे एक जेवढा वेळ तुम्ही कोर्टात आहे तेवढं शांत राहण्याचा प्रयत्न करा. किती जरी तुम्हाला त्रास होत असेल तर शांतता राखणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये पाळलीच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो चौथा मुद्दा असा येतो, वकिलांचे जे काही सूचना देतील ते पाळणं गरजेचं आहे. काय होतंय, तुम्ही कोर्टामध्ये बसलेला असता, न्यायाधीशांच्या समोर खुर्चीवर बसलेला असता, अनेक पक्षकार बसलेले असतात, काही वकिलांचं आर्ग्युमेंट चालू असतं, काही वकील कागदपत्र हजर करत असतात.
क्लार्क हे त्यांच्या कामात असतात. न्यायाधीश हे प्रत्येक केसेस त्यांच्याकडे जवळजवळ शंभर, दोनशे, पाचशे पत्र दिवसाला एक एक न्यायाधीशांकडे कामं असतात. त्यामुळे प्रत्येक पक्षकार वैयक्तिक लक्ष देत बसत नाहीत, त्यामुळे ते त्यांच्या कामात असतात. आणि तुमची चुळबुळ अजिबात करू नकोसा. तुमचे जे व वकील काही सूचना देत असतील, समजा तुम्हाला सांगितलं आत बसा, आत बसा, वकील साहेब म्हणले थोडा वेळ बाहेर बसा, तर बाहेर बसा. वकिला साहेबांनी सांगितलं की तुम्हाला मी आणि चार कामं बघून येतो, कारण वकिलांना प्रत्येक कोर्टामध्ये हजेरी फक्त प्रत्येक पक्षकाराची लावावी लागत असते. त्यामुळे जे काही तुम्हाला सूचना देत असतील, कोणत्या कागदपत्राची काही झेरॉक्स पाहिजे असेल किंवा ॲफिडेविट घालायचे असेल, जे काही तुम्हाला तुमचे वकील सूचना देतात त्या सूचनांचं प्रामाणिकपणे पालन करण्याचा प्रयत्न करा, कारण ह्याचा परिणाम तुमच्या केसवर होऊ शकतो. वकील साहेबांनी आत्ता सांगितले, तुमच्या मनाला तेव्हा कुठेतरी गेला आहे, मग झेरॉक्स आणल्या, अजिबात असं करू नका. तुम्ही कोर्टामध्ये जात असताना तुमची संपूर्ण फाईल तुमच्याबरोबर असणं गरजेचं आहे. आणि आजच्या तारखेला काय होतंय आणि वकिलांनी कोणतं कागद आणायला सांगितलं, कुठले नको म्हणून सांगितल्यात, इकडं तुमचं <clears throat> sorry पूर्णपणे लक्ष असणं मित्रांनो गरजेचं आहे. कोर्टात जात असताना पुरेशी तयार करून जा. पुढचा मुद्दा आपला पाचवा आहे, पुरेशी तयार करून जा. आता पुरेशी तयारीचा काय अर्थ आहे? कोर्टामध्ये तुम्ही केससाठी गेलाय, एक एक पक्षकार, भयानक पक्षकार, पन्नास पेक्षा जास्त साठ टक्के पक्षकार त्यांच्या हातात त्यांची फाईल नसते कामाची. पक्षकारांनी कशासाठी कोर्टात जायचं असतं? त्यांची केस असते. त्या केसचे संपूर्ण कागदपत्र मित्रांनो तुमच्याकडे पाहिजेत. आजची स्टेज कुठला आहे, कुठला कागद कोर्ट वकील साहेब कोर्टाकडे हजर करणार, तो कागद त्याची झेरॉक्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. टाचन मग तुमची फाईल पाहिजे तुमच्याकडे, आणि त्या फाईलला तुम्ही टाचन करून लावली पाहिजे. प्रत्येक वेळी आत जाताना कोर्टामध्ये जाताना पूर्णपणे तुमची तयारी पाहिजे. दावा तुमचा कुठला आहे, पक्ष काय प्रतिवादीनं म्हणणं कुठलं दिलेलं आहे, त्यानंतर निशाणी पाच काय आहे, आणि ज्या ज्यावेळी कोर्टाकडे वकील साहेबांनी तुमची कागदं दिलेत, पुरावे दिलेत, साक्षीदार दिलेत, ह्याची इत्थंभूत माहिती तुमच्याकडे पाहिजे. माहितीच नाही तर तुमच्याबरोबर ती कागदपत्र तुमच्याबरोबर पाहिजेत. त्यासाठी एक पिशवी घ्या, त्यामध्ये कागद घ्या आणि त्या पद्धतीनं पुरेशी तयार करून तुम्ही कोर्टात मित्रांनो गेला पाहिजे, तरच तुम्हाला वेळेवर न्याय मिळण्याची गॅरंटी आहे, लवकर न्याय मिळण्याची गॅरंटी आहे. नाहीतर काही पक्षकार आम्ही कोर्टामध्ये पाहतो, साठ टक्के ते सत्तर टक्के पक्षकारांच्या हातात कोणतीही फाईल नसते. त्यांना वाटते वकील फाईल घेऊन येतात, त्यांचं ते काम बघतात, हजर झालं म्हणजे झालं काम. करू नका मित्रांनो, अशा चुका तुम्ही करू नका. तुमच्या हातात वकिलांच्यापेक्षा जास्त फाईल पाहिजे, कारण तुमची केस आहे.
आर्थिक त्रास तुम्हाला असतो, मानसिक ता त्रास तुम्हाला असतो, नुकसान मित्रांनो तुमचं होत असतं. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे, जे काय तुमची फाईल असेल, माझा हा कोण व्हिडिओ जे काय पक्षकार ऐकत असेल, विनंती आहे तुम्हाला तुमच्या केसची फाईल आणि प्रत्येक कागदपत्र हे तुमच्याकडं असणं गरजेचं आहे आणि कोर्टात जात असताना ही घेऊन जाणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो तुमची तयारी पाहिजे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे, स्वतःची काळजी घ्या. आता स्वतःची काळजी घ्या म्हणजे काय मित्रांनो, कोर्टामध्ये गेल्यानंतर तुम्ही कसं वागताय, कोणते कागदपत्र जवळ बाळगताय, अनावश्यक कागदपत्र तुमच्याकडे नाहीत ना, किंवा जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत कदाचित घरात राहिलेले नाहीत ना, अशा पद्धतीचा हलगर्जीपणा करू नका. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. वकील ज्या ज्यावेळी हजर नसतील त्यावेळी तुम्ही प्रतिनिधी म्हणून कोर्टासमोर हजर राहिलं पाहिजे आणि तुम्हाला तुमची केस चालवण्याचा कायद्यानं हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळं वकील जरी नसले तर तुम्ही ज्यावेळी कोर्टानं कोर्टाचा शिपाई पुकारत असतो तुमच्या नावानं, पक्षकार किंवा वकिलांच्या नावानं पुकारत असतात, त्यावेळी तुम्ही स्वतः काळजीपूर्वक तिथं हजर राहणं गरजेचं आहे. कोर्टाला तुम्हाला जर काही सांगता येत नसतील गोष्टी तर वकील साहेब येणार आहेत हे म्हणून तरी जाऊन कोर्टाला तुम्हाला सांगणे गरजेचं आहे. नसेल तर जर कोर्टानं तुम्हाला किंवा न्यायाधीशानं तुम्हाला विचारलं आजचं काम कोणत्या स्टेजवर आहे किंवा आज कोर्टामध्ये काय चालणार आहे, हिची इत्थंभूत माहिती तुम्हाला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, स्वतःच तुम्ही प्रतिनिधित्व करणं गरजेचं आहे. आता स्वतः प्रतिनिधित्व तुम्ही म्हणणार मग वकील आम्ही कशासाठी द्यायचा? वकील ज्या ज्यावेळी नसेल त्यावेळी तुम्ही स्वतः जरी आर्ग्युमेंट तुमच्या कामामधलं किंवा स्वतः जरी कागद कुठला तरी हजर केला. आता काय होतं मित्रांनो, वकील काही कामानिमित्त आजारी असतात, कामानिमित्त बाहेर असतात किंवा कोर्टाच्या इतर कोर्टा बा बाजूला गेलेला असतात. अशा वेळी तुमचे वकील तुम्हाला सांगत असतात तुम्ही जावा, ही कागदपत्र हजर करा, हे ॲफिडेविट हजर करा, हे कागद द्या, परमिशन मागा, पुढची तारीख घ्या. त्यावेळी तुम्ही स्वतःचं प्रतिनिधी करून कोर्टासमोर हजर राहणं हे तितकंच मित्रांनो महत्त्वाचं आहे. त्यामुळं हे महत्त्वाचे तुम्ही मुद्दे पाळणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा आहे वेळेवर कोर्टात हजर राहा. दुसरा मुद्दा आहे शिस्त आणि आदर राखण्याचा प्रयत्न करा. तिसरा मुद्दा आहे कोर्टामध्ये गेल्यानंतर शांत राहा. चौथा मुद्दा आहे वकिलांच्या सूचनाचं पूर्णपणे तुम्ही पालन करा. पाचवा मुद्दा आहे जाताना पूर्ण तयारी पुरेशी करून जा. सहावा मुद्दा आहे तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आणि त्यानंतर सातवा मुद्दा आहे स्वतःचं प्रतिनिधित्व करायला शिका. हे मुद्दे आहे पक्षकारानं कोर्टात कसं वागावं. आता मुद्दा आपण बघतोय पक्षकारानं कोर्टात गेल्यानंतर काय काय करू नये.
मित्रांनो, आपण हे मुद्दा आता पक्षकारानं कोर्टात गेल्यानंतर कसं वागावं हे मुद्दे होते. आता पक्षकारानं कोर्टात गेल्यानंतर काय करू नये ह्यासाठी आपण पाच मुद्दे महत्त्वाचे बघत आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, कोर्टात अनावश्यक चर्चा करू नकोसा. जी चर्चा करायला लागते तुमच्या केसशी संदर्भात चर्चा आहे तेवढीच चर्चा तुम्ही करा. इतर फापड पसारा तुम्ही कोर्टात सांगत बसू नकोसा किंवा कोर्टात बसल्यानंतर अनावश्यक इकडल्या पक्षकाला बोला, तुझी केस कसली आहे, माझी केस कसली आहे, अशा पद्धतीनं कुठलीही चर्चा करू नकोसा. तो कुठल्या गावचा, ह्यो कुठल्या गावचा, तो कुठल्या गावचा, अशी अनावश्यक अजिबात कोर्टामध्ये चर्चा करू नकोसा. जर काय चर्चा करा असेल तर कोर्टाच्या बाहेर जावा आणि तिथं चर्चा करत बसा, पण कोर्टात शांत बसलं पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही अनावश्यक कुठलीही चर्चा करू नका. तुमच्या कामाशी रिलेटेड आणि आवश्यक आणि कायदेशीरच तिथं चर्चा करण्याला तुम्हाला कायदेशीर परमिशन असते. अनावश्यक चर्चा मित्रांनो करू नका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, कोर्टामध्ये भावनेशील काम चालत नसते. कोर्टामध्ये भावनेवर युक्तिवाद चालत नसतो. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कोर्टाची पायरी चढता त्यावेळी भावना तिथं चालत नाहीत. पत्नीविषयी तुमची केस असेल किंवा भावाच्या दरम्यान तुम्ही शेत जमिनीचं वाटप करून मागितलेलं असेल तर अशा संदर्भात पक्षकार वकिलांना सांगत असतात, भाऊ असा वागतो, भाऊ तसा वागतो, भावानं असं केलं, बहिणीने पत्नीनं असं केलं, हे असं वागतात. तिथं भावनेना किंमत नसते. कोर्टाची पायरी ज्यावेळी चढतासा मित्रांनो त्यावेळी तिथं भावना चालत नाहीत. कोर्टामध्ये साक्षी आणि पुरावर काम चालत असतं. त्यामुळं पक्षकारांना माझी विनंती आहे, तुमच्या भावना कितीही जरी तिथं दुखवत असल्या तुमच्या भावनांना शून्य किंमत असते. जो माणूस कोर्टाची पायरी चढतो त्यानं पहिल्यांदा लक्षात ठेवावं की तुमच्या भावना ह्या पूर्ण मेलेल्या असतात. कोर्टात फक्त कागदी पुरावं, साक्षीदार एवढंच मित्रांनो चालतं. त्यामुळं कोर्टाची पायरी चढत असताना तुमच्या भावनांना काही किंमत नसते. कागदोपत्री जे काही पुरावे तुमच्याकडे असतील त्याच्या काम चालत असतात. आमच्याकडे पक्षकार असे आहेत, रडत बसतात कोर्टामध्ये, मी वीस वर्षे शेती केली, पंचवीस वर्षे शेती केली, पण शेती माझ्या नाव नव्हती, शेतमालक वेगळा होता, आम्ही कसत होतो, त्यानं शेती काढून घेतली, त्यानं दांडगाव ट्रॅक्टर घेतला, रडत असतात. काही मुली तरी अक्षरशः फॅमिली कोर्टामध्ये मुलाला लहान घेऊन दिवस रात्र तिची आई वगैरे ज्यांना आधार नसतो, एखाद्याचा पती पतीचं निधन झालं असतं, अशा स्त्रियांची मुली घटस्फोटाच्या प्रकरणाबद्दल कोर्टात बसतात, त्या आईचं रडून रडून भावनेशी इतका त्रास होत असतो मित्रांनो, मानसिक त्रास, आर्थिक त्रास त्यांना झालेला असतो, पण कोर्टामध्ये भावनेला किंमत नसते. त्या पद्धतीनं कोर्टामध्ये कामकाज चालत असताना हे युक्तिवादावर पुराव्यावर चालत असतं. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे अनावश्यक कागदपत्र. तिसरा महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, अनावश्यक कागदपत्र हजर करू नका. अनावश्यक कागदपत्र हजर केल्यामुळे कदाचित तुमची केस तुम्ही हरण्याची शक्यता असतात. त्यामुळं कोर्टामध्ये जे महत्त्वाचे वकील साहेब जी कागदपत्र सांगतात तीच कागदपत्र हजर करा. चुकीचे कागदपत्र हजर करून तुम्ही वकिलांनी प्रेशर करून नाही माझी कागदपत्र हजर करा म्हणून सांगण्याचा प्रयत्न करत असला तसं करू नका. करा अनावश्यक कागदपत्र तुम्ही अजिबात हजर करू नका. हा महत्त्वाचा तिसरा मुद्दा आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करू नका. जे काही कोर्टामध्ये नियम ठरलेले असतात त्या नियमांचं कोणत्याही प्रकारचं उल्लंघन करू नका. कोर्टामध्ये शांतता राखली पाहिजे. जे काही कोर्टामध्ये रितसर कागदपत्र हजर केली पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मित्रांनो, अनावश्यक कागदपत्र कोर्टामध्ये कोणतेही हजर करू नका. अनावश्यक कागदपत्र हजर केल्यामुळे तुम्ही तुमच्या केसला अडथळा आणू शकता. जे काही वकील साहेबांनी तुमच्या जी कागदपत्र कायदेशीर सांगितलेले आहेत तेवढीच कागदपत्र हजर करा. काही पक्षकार दांडग्यावर कागदपत्र हे घ्या ते घ्या, तुमच्या पक्षकार तुम्ही आहे म्हणून तुमचे वकील हजर करत असतात आणि त्यानंतर मग ती कागदपत्र चुकीच्या पद्धतीने हजर केल्यानंतर तुमच्या केसला अडचणी येऊ शकतात. त्यामुळं अनावश्यक कागदपत्र कोर्टामध्ये हजर करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्यानंतर कोर्टांच्या नियमाचं कोणतंही उल्लंघन करू नका. जे काही कोर्टाने कायदेशीर नियम पाळून घातलेले आहेत त्या नियमांचं पूर्णपणे पालन करण्याचा प्रयत्न करा. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे, कोर्टाचा अपमान होईल अशी कोणतीही कृती करू नका. मित्रांनो, काही पक्षकार आम्ही बघतोय. माझा स्वतःचाच एक पक्षकार रातभर पाण्यावर होता, शेतकरी माणूस होता. कोर्टानं नंतर समजून घेतलं ठीक आहे, पण कोर्टाच्या पाठीमागं खुर्चीवर बसला आणि तिथंच झोप लागली त्यांना, घोरत होता अक्षरशः. कोर्टाने उठवलं आणि त्यांना बाहेर घालवलं. हे चांगले कोर्ट होते समजून घेतलं ठीक आहे. काही पक्षकार तंबाखू खात बसतात, काही वेगवेगळे प्रकार करत बसतात, म्हणजे काय कुठं करावं ह्याचं सुद्धा काही कळत नसतं. कोर्ट आहे, कोर्टासमोर कसं वागावं. काही एक तरी पक्षकार गॉगल घालून आले होते.
तुम्हाला चष्मा असणं वेगळं आणि गॉगल घालून खिशात हात घालून उभा राहणं असलं कोण अपमानजनक असं कुठलंही कृत्य कोर्टासमोर अजिबात करू नकोसा. कोर्ट हे न्यायदानाचं मंदिर असतं आणि त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं तुम्ही कोर्टाचा अपमान होईल अशा पद्धतीनं कृत्य करू नका. मोबाईल तुमचा सायलंट ठेवा. आत जात असताना तुमचा मोबाईल बंद करून ठेवा, कारण कामकाज चालू असतं, शांतता कोर्टामध्ये असते आणि मध्येच तुमचा रिंग वाजते. अशा पद्धतीने कोर्ट कोर्टाचा कोणत्या पद्धतीनं अपमान होईल असं कृत्य करू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्टात गेल्यानंतर पक्षकारानं कसं वागावं हे एक महत्त्वाचा मुद्दा भेटला आणि काय करू नये हे एक महत्त्वाचा मुद्दा भेटला. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी अशी माहिती मिळेल, आपण ती पाहावी. समजा यातनं काय माझं मार्गदर्शनमध्ये काय कमी पडत असेल तर कमेंट मला कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा की साहेब हे अशा पद्धतीनं हे असं झालेलं आहे, त्याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ माझे येत जातील. बेल दाबा, त्याचनंतर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.